आहे की आता चायनावर एवढं जर टॅरिफ लावलंय तर चायनीज माल भारतात डंप होण्याची शक्यता आहे, तर त्याचा भारतावर काय परिणाम होईल?
हो, म्हणजे ह्याच्याकडे दोन्ही प्रकारे बघता येईल की डंप होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला अँटी डम्पिंग ड्युटीज ह्या आपल्याकडे एक हत्यार म्हणून असतंच, पण त्याचबरोबर एक सुसंधी पण निर्माण होते. म्हणजे उदाहरणार्थ मायक्रो प्रोसेसर्स, चिप्स, त्याचं भारतामध्ये अजून उत्पादन सुरू झालेलं नाही, ते होईल दोन हजार पंचवीस सव्वीस किंवा सव्वीस सत्तावीस पासून सुरू होईल. पण जर त्या चिप्स आपल्याला स्वस्त उपलब्ध झाल्या किंवा इलेक्ट्रॉनिक्समधले कॉम्पोनंट्स आपल्याला स्वस्त उपलब्ध झाले तर ते आपल्याला हवं आहे. त्यामुळे कुठे त्या डम्पिंगचा आपण आपल्या पथ्यावरती वापर करून घ्यायचा आणि कुठे त्याला थांबवायचं ते आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे ही शक्यता तर आहे की आता चीन हे जिथे आता दुसरा, कारण उत्पादन झालेलं आहे त्या मालाचं, तर त्या मालाला कुठेतरी विक्री किंवा बाजारपेठ उपलब्ध करून देणं हे त्याचा प्रयत्न करते करतीलच. आत्ताच शी जिनपिंग हे अतिपूर्वेतल्या राष्ट्रांच्या दौऱ्यांवरती गेलेले आहेत, तिथे हा मालाचा कसं आता बाजारपेठ निर्माण करता येईल त्याच्यासाठी ते बघतायत. त्यामुळे ती एक शक्यता आहे, पण ती संधी म्हणून पण आपण बघितलं पाहिजे आणि संकट पण आहे ते. त्यामुळे त्या एका नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत.
सर, जसं तुम्ही म्हणालात की एक वेगळं सोल्युशन ट्रम्पनी दिलं, तसं एक वेगळंच जे ट्रॅडिशनली शत्रू म्हणून बघितले जातात तसं भारत आणि चीन एकत्र येऊन अमेरिकेविरुद्ध उभं राहण्याची शक्यता आहे का?
दुर्दैवाने चीनने आपली विश्वासार्हता पूर्ण गमावलेली आहे. त्यांनी जे गलवान आणि डोकलाममध्ये जे उपद्व्याप केले किंवा जगभर जे करतायत, म्हणजे जेव्हा दोन हजार वीस साली कोरोनाचं संकट आलं त्या काळामध्ये, म्हणजे ज्या दिवशी आपल्याकडे लॉकडाऊन झालं पंचवीस मार्च दोन हजार वीस ते तेरा एप्रिल दोन हजार वीस, म्हणजे जवळजवळ वीस दिवस मी रोज एक संकट काळातील रुपेरी किनार नावाचा एक व्हिडिओ रिलीज करत होतो. जेव्हा सगळ्यात डिप्रेसिंग असं वातावरण होतं त्यावेळेला त्यातली सकारात्मकता शोधणं, त्याही वेळेला मी बाजार किती चांगली संधी आहे शेअर बाजार असा एक मराठीमध्ये व्हिडिओ केला होता. माझ्या चॅनलवरती इंग्लिशमध्ये पण चार एप्रिल दोन हजार वीसचा व्हिडिओ आहे की माझा पोर्टफोलिओ पन्नास टक्के एका महिन्यात घसरल्यानंतर, माझे तेव्हा ऐंशी टक्के बाजारात होते, मी उरलेले वीस टक्के कसे बाजारात गुंतवणार आहे असा एप्रिल चार म्हणजे लॉकडाऊनमध्ये केलेला माझा व्हिडिओ आहे इंग्लिश चॅनलवरती आणि त्याच सुमाराला मराठी चॅनलवरती देखील आहे. त्यावेळेला मी असं म्हटलं होतं चीनबद्दल, म्हणजे ही पाच वर्षापूर्वीची गोष्ट, की चीननी विश्वासार्हता जगामध्ये एवढी गमावलेली आहे की ज्याच्यामुळे भारताला एक खूप सुवर्ण सुवर्ण संधी आफ्रिका खंडामध्ये निर्माण झालेली आहे असं मी म्हटलं होतं. आफ्रिका खुणावतोय नावाचा माझा एक व्हिडिओ त्यावेळेला मी रिलीज केला होता. आज एक्झॅक्टली आपण जर बघितलं तर आपल्या आजूबाजूला एक वातावरण आता पुन्हा निर्माण असं होत आहे. आता आता श्रीलंकेमधला मोदींचा दौरा, बांगलादेश एक सोडला, बांगलादेशला सुद्धा आता वाटणीवर आणलं जाईल, पण भूतान असेल, नेपाळ असेल, म्यानमार असेल, हे सगळ्यामध्ये चीनचं वर्चस्व कमी करण्याच्या दृष्टीने भारत पावलं उचलतोय. त्यामुळे चीन आणि भारत हे एकत्र येण्याची शक्यता माझ्या दृष्टीने ही धूसर आहे. आपण शहाणपणाने काय केलं, जिथे चीनला रोखायचं तिकडे रोखलं, त्यांची ऍप्स बंद केली, त्यांचे सैन्याला व्यवस्थित धडा शिकवला, पण त्यांच्या वस्तूच्या आयातीवरती आपण आज दुर्दैवाने अवलंबून आहोत आणि त्यामुळे ती आयात आपण करत राहिलेलो आहोत. आपण त्याच्यावरती बंदी घातली नाही, जे आता केवळ आयात शुल्क वेड्यासारखं लादलेलं आहे. त्यामुळे कुठे अँटी डम्पिंग ड्युटी लादायची आणि कुठे ते वस्तू आपल्याकडे निर्धोकपणे येऊ द्यायच्या, हे गणित हे आपल्या राष्ट्रीय धोरणांना मांडावंच लागणार आणि ते नक्कीच मांडतील, याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही. पण चीन आणि भारत हे आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. त्याच्यामध्ये इनफॅक्ट जेव्हा रशिया आणि युक्रेन युद्ध झालं होतं दोन हजार बावीस साली, सुरुवात झाली, अजूनही काही संपलेलं नाही, त्यावेळेला जेव्हा तेलाचे भाव गडगडले होते त्यावेळेला पण माझा व्हिडिओ आहे, मला वाटतं नऊ मार्च दोन हजार बावीसचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं, आणि त्यावेळेला ही बातमी कुठेही आलेली नव्हती पेपरमध्ये, पण मी असं म्हटलं होतं की मला खात्री आहे की मोदी आणि पुतीन यांच्यामध्ये असलेलं वैयक्तिक नातेसंबंध लक्षात घेता मला आश्चर्य वाटणार नाही की भारत हे रशियन ऑइल इम्पोर्ट करायला सुरुवात केली तर मला आश्चर्य वाटणार नाही, असं मी तेव्हा त्या माझ्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. आणि लिटरली दोन किंवा तीन आठवड्यामध्ये ही बातमी आली की भारत रशियन ऑइल आयात करणार. त्यामुळे आपलं तर आता रशियाशी जोरदार नातं आहे. रशियाला चीनपासून दूर नेण्याचा प्रयत्न अमेरिका करते, आपण चीनच्या जवळ जाणं ह्याच्यासारखं आत्मघातकी गोष्ट होणार नाही. उलट रशिया, अमेरिका आणि आपण हा त्रिकोण जर निर्माण झाला तर मध्य पूर्वेमध्ये देखील शांतता निर्माण होईल. त्यामुळे त्या सगळ्या दृष्टीने ते जास्त आपल्या हिताचं आहे चीन आपल्या जवळ येण्याच्या पेक्षा, असं मला वाटतं.
सर, दोन प्रश्न साधारण सारख्या स्वरूपाचे आहेत. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली डॉलर प्रिंट करताना जे गोल्ड बॅकिंग होतं ते काढण्यात आलं, तर तसंच काहीसं भारताच्या आरबीआयने केलं तर will this help Indian economy to be strong?
नाही, आता जो मगाशी मी म्हटलं आरबीआयची बॅलन्स शीट तुम्ही अवश्य डाउनलोड करून बघावी. माझा अनुभव असा आहे, मी एकदा चार्टर्ड अकाउंटंटसाठीच आरबीआय बॅलन्स शीटवरती वर्ग घेतला होता. त्याच्या आधी मी त्यांना प्रश्न विचारला की याच्यापैकी किती सीएनी आरबीआयची बॅलन्स शीट बघितली, एकही हात वर झाला नाही. त्यामुळे एकाही चार्टर्ड अकाउंटंटने कधी आरबीआयची बॅलन्स शीटच बघितलेली नाही. त्यामुळे बाकी इतरांनी ती बघितली असावी अशी काही माझी अपेक्षा नाही. पण तुम्ही जर आरबीआयची बॅलन्स शीट डाउनलोड करून बघितली आणि फ्री टू डाउनलोड आहे, त्याच्यावर पैसे भरायला लागत नाही, तर तुम्हाला आरबीआयची बॅलन्स शीट एक वैशिष्ट्यपूर्ण आहे. इतर कुठल्याही कंपनीच्या बॅलन्स शीटमध्ये दोन भाग नसतात.
पण आरबीआयची बॅलन्स शीट ही दोन भागांमध्ये असते आणि दोन्ही भाग हे बॅलन्स्ड असतात. त्यामुळे ती अनबॅलन्स शीट नसते, बॅलन्स शीट असते, की दोन्ही बाजू ह्या सारख्या असतात. त्यातल्या एका भागाला बँकिंग डिपार्टमेंटची बॅलन्स शीट म्हणतात आणि एका भागाला नोट्सची म्हणतात. तुम्ही नोट्सची जी खालच्या भागामध्ये जी बॅलन्स शीट असते ती जर बघितली तर आरबीआयनी छापलेल्या नोटा, आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती की एक रुपयाची नोट आरबीआय छापत नाही, ती मिनिस्ट्री ऑफ फायनान्स छापते. ते आपलं चलन आहे खरं म्हणजे. आरबीआय ज्या नोटा छापते त्या बाकी सगळ्या छापते. त्यामुळे त्याच्यावरती त्या एक रुपयाच्या नोटेवरती सेक्रेटरी मिनिस्ट्री ऑफ फायनान्सची सही असते आणि बाकी सगळ्या नोटांवरती आरबीआय गव्हर्नरची सही असते. आणि ह्या नोटा ज्या तुम्ही छापलेल्या बघितल्या त्या नोट सेक्शनमध्ये, तर त्याच्या समोर असलेली जी गुंतवणूक आहे त्याच्यामध्ये सोनं हा एक छोटा भाग आहे. म्हणजे थोडक्यात आपल्या नोटांना सुद्धा सोन्याचं बॅकिंग नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात होईल का? आत्ताच नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सोन्याचं प्रमाण वाढू शकतं. कारण जर मगाशी मी म्हटलं तसं की अमेरिकन अर्थव्यवस्था ही जर डॉलर घसरण्याकडे जर सुरुवात झाली तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आपले डॉलरमधले कर्जरोखे काढून घेईल. का? कोणालाही आपली गुंतवणूक घसरणारी आवडत नाही. त्यामुळे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही जे अमेरिकी कर्जरोखे आहेत त्यातनं पैसे काढून घेईल. जर त्यांना असा अंदेशा वाटला की नाही, इथे या दिशेने आता अमेरिका जाते की आपली स्वस्त कर्ज स्वस्त करण्यासाठी मार्ग काय, तर डॉलरच घसरवायचा, म्हणजे माझ्या डोक्यावरचा बोजाच उतरला. अशी जर परिस्थिती निर्माण होईल असं वाटलं तर मला खात्री आहे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अमेरिकी कर्जरोख्यांना पैसे काढून घेईल हे सगळं व्हायच्या आधी. कारण त्यांचे डोळे, कान हे सगळे ह्या मार्केट्सशी सतत रिझर्व्ह बँकेचे असतात आणि ती आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. कारण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया मगाशी मी म्हटलं तसं अतिशय सक्षम अशी असेट मॅनेजर आहे. रिझर्व्ह बँकेने एवढ्या वर्षांमध्ये कधी लॉस केलेला नाही, दरवर्षी लाभांश देणारी कंपनी आहे. ही एक वैशिष्ट्यपूर्ण आहे आपल्या रिझर्व्ह बँकेचं. कधी कधी लोकांचं ते एक व्हॉट्सअपवरती मध्ये मेसेज फिरत होता, काय लुटतात रिझर्व्ह बँकेला, पूर्वी फक्त पस्तीस हजार कोटी लोक रुपये हे सरकार द्यायचं, आता दोन लाख कोटी घेत आहे रिझर्व्ह बँकेला पूर्णपणे. तुम्ही कदाचित हा व्हॉट्सअप मेसेज वाचला असेल. अरे लेका, दोन लाख कोटीचा नफा कमवत आहे म्हणून ते दोन लाख कोटीचा लाभांश देत आहे. कंपनीला त्यांच्या नफ्यातनं काही भाग हा ज्याला आपण म्हणतो गंगाजळी म्हणजे रिझर्व्हमध्ये ठेवून बाकी ते लाभांश करतात. इथे झालेला प्रत्येक रुपयाचा नफा हा केंद्र सरकारला ते वर्ग करतात आणि त्यामुळे शंभर टक्के लाभांश ते देतात. त्यामुळे लाख कोटीचा लाभांश देणारी ही कंपनी आहे, त्याच्यामध्ये आपण दुःखी होण्यासारखी काय गोष्ट आहे? ते चांगले असेट मॅनेजर आहेत म्हणून कौतुक करण्याची गोष्ट आहे. पण हे अज्ञान आपल्याकडे असतं आणि त्यामुळे वाटेल ते मेसेजेस फिरतात आपल्याकडे. पण असं जर झालं तर अमेरिका, भारत हा नक्की आपले पैसे कर्जरोख्यांकडनं सोन्याकडे वळवेल. त्यांनी पूर्वीच आधीच वळवले पण असतील, कारण अतिशय ॲस्ट्यूट अशी ती असेट मॅनेजर आहे. त्यामुळे आपल्याला अशा भ्रमात राहण्याची गरज नाही की आपल्याकडे असलेला प्रत्येक रुपयाला सोन्याचं बॅकिंग आहे. नाही, दहा टक्के पण नसेल सोन्याचं बॅकिंग, असं ते आहे.
इन्व्हेस्टमेंटवरच्या प्रश्नांकडे वळण्याआधी एक दोन प्रश्न घेते जे आजच्या विषयाशी निगडीत आहेत सर. बॅक टू बॅक मी दोन्हीही वाचते की चायनाकडे खूप युएस डॉलर रिझर्व्ह आहेत, त्यांनी ते लिक्विडेट केले तर काय, what will happen to U S economy, आणि डी डॉलरायझेशन बद्दल आपलं काय मत आहे?
हो, म्हणजे ही आता पण दोन तीन दिवसापूर्वी तुम्ही जर बघितलं तर अमेरिकेमधली बॉन्ड यील्ड्स ही घसरत होती आणि अचानक गेल्या तीन चार दिवसामध्ये बॉन्ड यील्ड्स वाढले. आता बॉन्ड यील्ड्स आणि बॉन्डची किंमत याचं व्यस्त प्रमाण असतं. जेव्हा बॉन्ड यील्ड्स वर जातात तेव्हा बॉन्ड्सची किंमत खाली घसरत असते. बॉन्ड्सची किंमत खाली का घसरते? विक्रीचा मारा वाढला की बॉन्डची किंमत घसरते. हे साधं सोपं गणित. मग हे बॉन्ड्सचा आता परवा सीएनएन वरती प्रश्न विचारला यांनाच, या पीटर नवारोना, की चीन त्यांच्या कर्जरोखे त्यांच्याकडे जे आहेत त्यातल्या विक्री करते का? त्यांनी काहीतरी आडवळणाने काहीतरी उत्तर द्यायचा प्रयत्न केला. ती म्हणाली मला सरळ उत्तर द्या, विक्री करते का नाही? ती म्हणाले आता म्हणाले हा माझा अभ्यासाचा विषय नाही हे, पण जे काही मला माहिती आहे त्यानुसार चीननी आता कुठलीही विक्री केलेली नाही असं. पण ही शक्यता नाकारता येत नाही. जेव्हा युद्धाला समोर उभे राहतात त्यावेळेला जर आपण असं धरून चालू क्षणभर की हे लुटूपुटूचं युद्ध नाही आहे. लुटूपुटूचं युद्ध म्हणजे काय? मी एकशे पंचवीस, तू एकशे पंचवीस, पण हे फक्त पोश्चरिंग आहे, एकमेकांना दाखवायचे दात आहेत. प्रत्यक्षात आतमध्ये काहीतरी वेगळ्याच वाटाघाटी चालू आहे. शक्यता काहीही नाकारता येत नाही. आपल्याला काय दाखवलं जातं आणि काय चालू असतं हे सारखंच असेल असं नाही. ही जगाची वस्तुस्थिती आहे. त्यामुळे जर तसं नसेल आणि प्रत्यक्षात जर ही हाणामारी चालू असेल तर चीन अशी पावलं उचलू शकतं. पण जेव्हा ते विक्री करेल त्यावेळेला ते गुंतवणार कुठे दुसरीकडे जाऊन, या प्रश्नाचं पण उत्तर लागतं. मग ते सोन्यामध्ये गुंतवणार गुंतवणार का? सोन्याचे भाव ऑलरेडी कडाडलेले आहेत. मग ते प्राइस रिस्क घेणार का सोन्यावरती? तीन हजार तीनशे डॉलर एका अंशामागे सोन्यामध्ये गुंतवून कुठे गुंतवणार ते? युरोमध्ये जाऊन गुंतवणार का? आपल्याला आत्ताच बघितलं की आपण प्रेसिडेंट ट्रम्पनी युरोपची जागा दाखवून दिली त्यांना, ते कुठे आहे.
म्हणजे एका राष्ट्राने आम्ही आमचं सैन्य युक्रेनच्या मदतीला पाठवतो, यांचं सैन्य किती? सत्तर हजार. त्यातले ते सैन्य पाठवणार किती तिकडे? आपल्याला माहिती आहे युक्रेनमध्ये आता नऊ लक्ष लोक धारातीर्थी पडलेले आहेत, दहा अकरा लाख रशियन सैनिक धारातीर्थी पडलेले आहेत. मग ज्या राष्ट्राचं सैन्यच सत्तर हजार आहे ते काय युक्रेनला जाऊन मदत करणार, ज्यांच्याकडे काही सैन्यच नाही? मग अशी स्थिती असताना चीनला पर्याय काय आहे? कुठे जाऊन गुंतवणार? म्हणजे त्यांनाही दहा वेळा विचार केल्याशिवाय हे कर्जरोखे सहजतेने विकणं एक जेस्चर म्हणून किंवा तुम्हाला एक धडा म्हणून मी जाऊन विक्री करीन, तुम्हाला एक धडा शिकवण्यासाठी. पण मी सगळे माझे तीन ट्रिलियन डॉलरचे रिझर्व्ह, ज्याच्यामध्ये आपण धरून चालू की पन्नास साठ टक्के अमेरिकन डॉलर आहेत, ते जाऊन विकणार एकदम धाड करून. मग ते जर विकतील तर त्याचे परिणाम त्यांच्या चलनावरती काय होतील, या सगळ्याचा विचार त्यांना करावाच लागणार आहे. त्यामुळे घिसाडघाईने कुठलाच राष्ट्र काही पावलं उचलणार नाही. पण हे नव्वद दिवस मात्र आपल्याला बघायला लागेल की खरंच कुठल्या दिशेने हे जात आहे.
आता इन्व्हेस्टमेंटशी रिलेटेड विषयांकडे वळते. फॉलिंग इंटरेस्ट रेट सिनारिओमध्ये सर, बँकिंग सेक्टर कसं परफॉर्म करेल? आताच तुम्ही म्हणालात रेपो रेट खालती आले, मंदी येण्याची शक्यता आहे असं सगळे म्हणतात, तर ह्या ह्याच्यात बँकिंग सेक्टर कसं परफॉर्म करेल?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बँकांकडे एक मोठा इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओ असतो, ज्याला आपण एक स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो असतो, एस एल आर असतो, की त्यांना शंभर रुपयाचं डिपॉझिट घेतलं तर अठरा रुपये हे सरकारी कर्जरोख्यांमध्येच गुंतवायला लागतात. आणि बऱ्याच वेळेला ह्या बँका हे त्या आवश्यकतेपेक्षा जास्ती पैसे गुंतवतात. आणि ज्या वेळेला त्यांना असं वाटतं की लोकांना कर्जाने देण्यापेक्षा ह्या कर्जरोख्यांमध्ये गुंतवणं हे शहाणपणाचं आहे, त्यावेळेला ते कर्ज देण्याचा हात आकडता घेतात आणि ह्या ह्या बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करतात. मला आश्चर्य वाटणार नाही की अनेक बँकांनी दोन हजार चोवीसच्या अखेरीपर्यंत हे आपले बॉन्ड्स पोर्टफोलिओ वाढवले असतील आणि त्याचा एक खूप चांगला, म्हणजे आपण म्हणू की त्याचा एक पडसाद आत्ता जे क्वार्टरली रिझल्ट येतील बँकांचे त्याच्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की त्यांच्या बॉन्ड पोर्टफोलिओ हे अप्रिशिएट झालेले आहे. मगाशी मी तुम्हाला म्हटलं व्याजदर जेव्हा खाली जातात त्यावेळेला बॉन्ड्सच्या किमती वाढतात, मग त्यांच्याकडे असलेले बॉन्ड्स पोर्टफोलिओ जे आहेत त्यांच्या किमती वाढलेल्या दिसतील आणि त्यामुळे त्यांचं ट्रेजरी इन्कम हे पण वाढलेलं दिसेल. त्यामुळे व्याजदर खाली जाणं हे बँकेच्या ह्या दृष्टीने नक्की पथावरती पडतं. पण दुसऱ्या बाजूने बँकेला काय अडचण निर्माण होते, तर जर त्यांनी दीर्घ मुदतीची डिपॉझिट्स घेऊन ठेवलेली असतील लोकांकडून जी चढ्या व्याजदराने घेतली असते. इथे पण बँक खूप हुशार असते. बँका काय करतात की सामान्य गुंतवणूकदाराला काय वाटतं की मला व्याजदर हे जास्ती मिळाला पाहिजे, हे एक माणसाचं धारणा असते. मग ते काय करतात, जेव्हा त्यांना वाटतं की हे आता हे कर्जात व्याजाचं सायकल आहे ते हळूहळू खाली जाणार आहे, त्यावेळेला ते मुद्दामून काय करतात, समजा पाच वर्षाचं जर मुदत ठेव असेल तर तुम्हाला सात टक्के मिळणार असेल तर मुद्दामून सव्वा वर्षासाठी साडेसात टक्के त्या योजना आणतात. लोक म्हणतात अरे वा, पाच वर्षासाठी ठेवायचे तर सात टक्के, दीड वर्षासाठी ठेवली तर साडेसात टक्के. ही मानसिकता काम करते की नाही मला सांगा. आणि मग माणसं काय करतात, साडेसात टक्क्याच्या त्याच्यामध्ये नेऊन पैसे गुंतवतात. दीड वर्ष झाल्यानंतर तेच व्याजदर सहा टक्क्यावरती खाली आलेले असतात. त्यामुळे ते शहाणपणाने तुमच्याकडनं सात टक्के घेऊन बसतच नाहीत, ते तुम्हाला साडेसात टक्के एक वर्ष देतात आणि नंतरची चार वर्ष व्याज वापरतात. पण त्यामुळे हे जर एखाद्या बँकेने शहाणपणाने केलं असेल तर मग त्यांना त्यांच्या लोन पोर्टफोलिओमध्ये देखील चांगले रिटर्न्स मिळतात, कारण त्यांचं जे व्याजदर खाली गेल्यामुळे डिपॉझिट्सवरचं व्याज असतं तेही घटतं आणि त्याचबरोबर कर्जावरती पण त्यांना एकीकडे ते कमी हे करून द्यायलाच लागलेलं असतं आणि मग त्यातनं त्यांचं जे ज्याला नेट इंटरेस्ट मार्जिन म्हणतात ते अबाधित राहतं. पण एखाद्या बँकेने हे जर व्यवस्थित केलं नाही तर त्या बँकेवरती फटका बसू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला ज्यांच्याकडे या क्षमता विकसित असलेल्या ज्या बँका आहेत त्यांच्याचकडे आपण त्या गुंतवणूक करणं हे शहाणपणाचं लक्षण असतं. आणि त्यामुळे म्हणून बँकांकडे ह्या दृष्टीने आपल्याला लक्ष द्यायला लागतं की कशा प्रकारे त्यांचं ट्रेजरी इन्कम आहे, कशा प्रकारचं फी बेस्ड इन्कम आहे, एन I am त्यांचं कसं आहे, त्यांचा कासा रेशो कसा आहे, हे आपल्याला बघावंच लागतं, कारण त्याच्याचवरती त्यांचं प्रॉफिटेबिलिटी ही अवलंबून असते. अशा साकल्याने विचार करून आपल्याला बँकेच्या शेअर्समध्ये गुंतवणुकीकडे बघावं लागतं असं मी म्हणतो. पण ओव्हरऑल ट्रेजरी इन्कम नक्कीच त्यांचं वाढेल या काळामध्ये आणि येणाऱ्या काळात सुद्धा, त्यामुळे ती एक बँकांच्या दृष्टीने सकारात्मक गोष्ट असेल सरसकट.
सर, आणि I T क्षेत्र सेक्टरबद्दल तुमचं काय मत आहे?
मी खरं म्हणजे सेक्टरल अभ्यास करत नाही. म्हणजे दोन गुंतवणुकीच्या पद्धती असतात ज्याला आपण म्हणतो की त्याला टॉप डाऊन अप्रोच असतो. टॉप डाऊन अप्रोच काय असतो की ज्याच्यामध्ये तुम्ही अर्थव्यवस्था, मग त्यातले सेक्टर्स आणि त्या सेक्टर्स नंतर मग त्यातल्या कंपन्या निवडणं, असं एक पद्धत असते गुंतवणुकीची, जी मी करत नाही कारण मला माझ्या मर्यादित वेळेमध्ये ते करणं शक्य नसतं. मी बॉटम अप करतो, म्हणजे विशिष्ट कंपन्या निवडणं आणि ज्यांनी माझे वर्कशॉप अटेंड केले असतील त्यांना मी होल्डिंग कंपनीच्या माध्यमातून गुंतवणूक कशी करावी हे मी पूर्वीच इथे आपल्या इथे वर्कशॉपही झालेले आहेत. त्यामुळे माझ्याकडे ज्या मोजक्या गुंतवणूक गुंतवणुका आहेत त्या मी बॉटम अप या पद्धतीने करतो, टॉप डाऊन पद्धतीने करत नाही. त्यामुळे माझा I T सेक्टरचा अभ्यास नाही, परंतु प्राप्त परिस्थितीमध्ये ज्या काही घटना घडत आहेत त्याच्यामध्ये मला असं वाटतं की भारताच्या सुसंधी ह्या अबाधित राहणार आहेत.
याला कारण असं की अमेरिकेमध्ये जरी मंदीचं सावट आलं तरी मंदीच्या काळात सुद्धा अमेरिकन कंपन्यांना आपले खर्च वाचवणं हे अतिशय आवश्यक असतं आणि त्यावेळेला भारतामध्ये काम पाठवणं ही जी आत्तापर्यंत ज्याला आपण म्हणतो, ज्याला लेबर आर्बिट्राज म्हटलं जातं, की जे अमेरिकेमध्ये काम करून घ्यायचं झालं तर एवढा खर्च येतो, त्याच्यापेक्षा भारतामध्ये करून घेतलं तर स्वस्तात पडतं, हे काही प्रमाणामध्ये अजूनही सुरू राहील. उलट मगाशी जे मी म्हटलं, ग्लोबल कॉम्पिटन्सी सेंटर्स भारतामध्ये निर्माण होणं किंवा मोठ्या प्रमाणावर आता रिसर्च अँड डेव्हलपमेंट भारतामधनं करून घेणं, इंजिनिअरिंग सर्व्हिसेस भारतामधनं करून घेणं, हे जे प्रवाह निर्माण झालेले आहेत ते अबाधित राहतील. काही प्रमाणामध्ये एखाद्या कंपनीला एखाद्या क्लायंट स्पेसिफिक काही इश्यू आले म्हणून खीळ बसणं ही गोष्ट वेगळी, कारण प्रत्येक कंपनीचं कुठल्या सेक्टरवरती एक्सपोजर जास्ती आहे त्याच्यावरती पुन्हा त्यांच्याकडे येणारा व्यवसाय हा अवलंबून असतो. सुदैवाने लिहमन ब्रदर्स सारखी आजची परिस्थिती नाही. म्हणजे बँकिंग सेक्टरची क्षमता ही लिहमन ब्रदर्सच्या काळामध्ये जसं बँकिंग सेक्टर हे गडबडलेलं होतं तशी आज जागतिक बँकिंगची स्थिती नाही. जागतिक बँकिंग हे सुदृढ पायावरती उभं आहे. त्यामुळे बऱ्याचशा आपल्या I T कंपन्यांना बी एफ एस आय म्हणजे बँकिंग फायनान्शियल सर्व्हिसेस आणि इन्शुरन्स ह्याच्यामधनं जे काम मिळत राहतं त्याच्यावरती अबाधित राहणार आहे. इतर जी सेक्टर्स आहेत त्याच्यामधनं त्या त्या सेक्टर स्पेसिफिक कुठल्या प्रकारचं काम ती I T company करते याच्यावरती अवलंबून राहील. पण एक ढोबळमानाने बघितलं तर ते तो प्रवाह हा अव्याहत राहील असं मला वाटतं.
आता शेवटचे दोन प्रश्न आहेत सर.
हो,
गोल्ड हा ह्याच्याबद्दलच ते दोन्ही आहेत, ते मी क्लब करते आणि एक त्याच्यानंतर शेवटचा कमोडिटीशी रिलेटेड आहे. टॅरिफ वॉरमुळे एफ आय आय इंडियामध्ये आले तर मार्केट वाढेल का? पण इराण आणि युक्रेन युद्ध झालं तर त्याचा मार्केट खाली जाण्यावर परिणाम होईल. तर ह्या खिचातानीमध्ये गोल्ड कसं परफॉर्म करेल? त्यामुळे गोल्ड ईटीएफ किंवा इंडेक्स आणि मार्केटची कंडिशन लक्षात घेता गोल्ड कसं परफॉर्म करेल?
बरोबर. आधी आपल्याकडे आपल्याला माहिती आहे की भूराजकीय परिस्थिती निर्माण झालेली होती ह्या ऑक्टोबर सात दोन हजार तेवीसच्या हल्ल्यानंतर, आणि मग त्याच्यात किती आता तेल ओतलं जाईल आणि कुठल्या तेल विहिरींना आग लागेल अशी परिस्थिती होती. पण त्यानंतर अचानक आर्थिक युद्ध ते हे आलं. आता ह्या दोघांचं कॉकटेल जर झालं की आर्थिक युद्ध पण सुरू आहे आणि एकीकडे भूराजकीय परिस्थिती निर्माण झाली तर सोन्याला झळाळी ही आणखीन वाढेल. पण मला वाटतंय की ज्या मगाशी ज्याचा मी उल्लेख केला की अमेरिकेची मनस्थिती ही इराण युद्ध भडकावं अशी नाही आहे, त्यामुळे मला वाटतं नेतन्याहू वरती काही प्रमाणामध्ये काबू आणण्याचंच मेसेज हे त्यांच्या देहबोलीमधून, ट्रम्पच्या देहबोलीमधून दिसेल. मगाशी जसा मी उल्लेख केला की ज्याला आता सिरियामध्ये एर्डोवानशी शत्रुत्व ओढून घेतलेलं आहे नेतन्याहूंनी, कारण सिरियावरती वचक कोणी आणायचं याच्यासाठी आता मारामारी चालू आहे.
म्हणजे तुर्कस्तानला वाटतं की आपला तो भाग, आपलं वर्चस्व निर्माण व्हायला पाहिजे सिरियामध्ये, आणि थेट गोलन हाईट्सच्यामुळे इस्रायलला धोका असल्यामुळे इस्रायलला पण वाटतं की जेवढं जमेल तेवढा आपल्याला हा भूभाग काबीज काबीज करायचा आहे. त्यामुळे एर्डोआन आणि नेतन्याहू हे बरोबर विरुद्ध कॅम्पमध्ये आता आहेत. परंतु जाता जाता एर्डोआन किती चांगला आहे याचा त्यांनी गोडवा नेतन्याहू समोरच गायलेला आहे. त्यामुळे आता नेतन्याहूची पण पंचायत झालेली आहे की एकीकडे मला जर अमेरिकन शस्त्रास्त्र मिळायला हवे तर मी एर्डोआनशी जाऊन कसं काय युद्ध पुकारू शकतो, किंवा इस्रायलला जरूर वाटतं की जाऊन त्या इराणचं सगळं जे काही न्यूक्लिअर हे आहे आस्थापना ती सगळी नेस्तनाबूत करायला पाहिजेत, अमेरिकाने माझ्या बाजूला उभं राहायला पाहिजे. पण अमेरिकेला तसं वाटत नाही. हे आपल्यासाठी शहाणपणाची गोष्ट आहे की ती कुठल्याही प्रकारे हे युद्ध आधी भडकू नये ही जर मानसिकता ट्रम्पची असेल तर ते आपल्या पथ्यावर पडणार आहे. पण पथ्यावर पडणार आहे ह्याचा अर्थ ते सोन्याला झळाळी देणार नाही. त्यामुळे आत्ता भाव कडाडले म्हणजे ते असेच कडाडत राहतील अशी परिस्थिती राहील असं मला वाटत नाही. फक्त ते आता इराण आणि अमेरिका काय पोश्चरिंग करतात याच्यावरती अवलंबून आहे. जर त्यांनी सामोपचाराची भूमिका घेतली तर मला वाटत नाही की सोन्याला आणखी झळाळी येईल, किंवा आपण तुलनात्मकदृष्ट्या बघितलं की शेवटी झळाळी दोन्ही गोष्टींना येऊ शकते, पण अधिक झळाळी कशाला येईल तर ती भारतीय शेअर्स नाही असं मला वाटतं सोन्यापेक्षा. हे त्याचं माझ्या दृष्टीने उत्तर आहे. आणि म्हणून मी मगाशी माझं डिस्क्लोजर दिलेलंच आहे की मी माझी गुंतवणूक ही पूर्णपणे भारतीय शेअर्समध्ये आहे.
सर, आणि आता शेवटचा प्रश्न आहे की इक्विटी मार्केट पडतंय पण commodities like metals are also down, तर what is the correlation between equity vis-a-vis commodity?
कसं आहे की कमॉडिटी कुठल्याही गोष्टीमध्ये मागणी आणि पुरवठा. जर चीनमधल्या अर्थव्यवस्थेला खीळ बसली, म्हणजे उदाहरणार्थ चीनमधले निर्यात थांबली, चीनमधली निर्यात थांबली तर चीनच्या अर्थव्यवस्थेवरती खीळ बसणार, चीनच्या अर्थव्यवस्थेवरती खीळ बसणार म्हटल्यानंतर मागणी घटणार, मागणी घटणार म्हटल्याबरोबर वेगवेगळ्या ज्या गोष्टींची मागणी आहे त्याचे भाव गडगडणार. पण त्याच वेळेला इतरही काही गोष्टी त्याच्यावरती काम करत असतात. म्हणजे तांब्याचे भाव वाढलेले आहेत. खरं म्हणजे लॉजिकली वापर करत विचार करता तांब्याचेही भाव गडगडायला पाहिजे, किंवा ज्याला आपण हॉट रोल्ड स्टील म्हणतो त्याचे भाव कडाडलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये इतर काही सेक्टर स्पेसिफिक गणितही काम करत असतात, पण ढोबळ मानाने जर आपण बघितलं तर यांचे भाव हे गडगडण्याकडे, जसे तेल भाव गडगडले तसं मागणी घटली की हे भाव गडगडण्याकडे त्याचा कल असतो. पण सोनं हे इतर कमॉडिटी नाही, सोनं हे गुंतवणुकीचं साधन आहे. सोनं हे केवळ त्याचा काहीतरी औद्योगिक वापर होईल म्हणून सोन्यामध्ये गुंतवणूक केली जात नाही किंवा खरेदी केली जात नाही, तर सोन्याकडे गुंतवणूक म्हणून बघतात. आणि म्हणून सोन्याचं गणित हे वेगळं काम करत असतं, कारण जेव्हा जेव्हा भूराजकीय किंवा आर्थिक संकट निर्माण होतात त्या त्या वेळेला हे सोन्याकडे जातात. दुसरा त्याचा एक गणिताचा भाग असा आहे, मगाशी जे मी म्हटलं की जर लोकांना असं वाटलं की डॉलर कमकुवत होण्याकडे मुद्दामच तो कमकुवत व्हावा अशीच ट्रम्प प्रशासनाची इच्छा आहे. कारण मगाशी मी सांगितलं की ज्यांची तुमच्या डोक्यावर ज्या गोष्टीचं कर्ज आहे, बरोबर, उद्या त्याचीच जर किंमत घटली तर तुमच्या डोक्यावरचं कर्ज हे आपोआपच कमी होतं. त्या गणितानुसार डॉलरची किंमत घटवणं हे त्यांच्या हिताचं आहे, अमेरिकेच्या हिताचं आहे. एकदम घटवतील का नाही, पण हळूहळू ती किंमत घटवणं हे त्यांच्या हिताचं आहे. मग जर तसं असेल तर परकीय गंगाजळी तुम्ही कशामध्ये गुंतवणार? तर मग त्याला सोन्याशिवाय पर्याय नाही, कारण युरोझोन हा विस्कळीत आहे. तुम्ही बाकी तुमच्याकडे पर्याय काय आहे? ब्रिटिश पाऊंड ते तर सत्ता केव्हाच अस्तांगताला गेलेली आहे. भारतीय रुपयाला अजून ते प्राबल्य येण्यासाठी वेळ आहे. मग अशा वेळेला पैसे जाणार कुठे अमेरिकन डॉलरमधून? तर ते सोन्याकडेच जाणार. त्यामुळे जर अमेरिकेने काहीतरी विचित्र पावलं उचलली तर सोन्याला झळाळी येऊ शकते, जे मी आता म्हटलं. पण जर अमेरिका पुढच्या नव्वद दिवसामध्ये संपूर्ण पुन्हा विश्वाला जर ट्रॅकवरती त्यांनी आणलं साकल्याने विचार करून, तर सोन्याची झळाळी राहणार नाही. आणि म्हणून मी सोन्यामध्ये जाऊन गुंतवणूक करा असं मी आता म्हणणार नाही, कारण it's a high risk game. कारण तिथं सोनं सगळं गाडी रुळावर आली तर सोनं गडगडायला सुरुवात होईल. त्यामुळे आत्ता सोन्यामध्ये जाऊन गुंतवण्यासारखी स्थिती नाही असं मला वाटतं.
अर्चमित्र, एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं कौतुक करूया. आपल्याला इतक्या सुंदर प्रबोधनानंतर आपल्या सगळ्या मोस्टली बऱ्याचशा सगळ्या प्रश्नांची उत्तरही त्यांनी दिलेली आहेत. कार्यशाळेची अनाउन्समेंट वझे सरांनी केलंय. आमचे सहकारी मागे बसलेले आहेत. तुम्ही कार्यशाळेचं नक्की रजिस्ट्रेशन करा सतरा मेला. त्याचप्रमाणे एकोणीस तारखेला पुढच्या शनिवार.